चोर करतो खैर चोरी,फिरते पथकच भ्रष्टाचारी, बळी मात्र शेतकरी. एकशे सोळा खैर झाडांची कत्तल, एक लाख वीस हजार हजारांची लाच, खरे आरोपी मोकाट, शेतकऱ्यावरच एफ आय आर. मंगरुळपीर तालुक्यातील जुनापाणी शेतशिवारात तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी घडलेले खैर वृक्षतोड व तस्करी प्रकरण आता वन विभागातील फिरते पथकाच्या भ्रष्टाचाराचा मोठा खुलासा ठरत आहे. या प्रकरणात तब्बल एकशे सोळा खैर वृक्षांची कत्तल झाल्याचं पंचनाम्यात स्पष्ट झालंय. खैर लाकडाला काळ्या बाजारात मोठी मागणी असल्याने हा संघटित आर्थिक गुन्हा मानला जातोय. धक्कादायक बाब म्हणजे खैर लाकडाने भरलेले वाहन पकडूनही फिरते पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संगनमताने ते एक लाख वीस हजार रुपयांची लाच घेऊन सोडण्यात आल्याचा आरोप आहे. या गंभीर प्रकाराबाबत मुख्य वनसंरक्षक यवतमाळ यांच्याकडे ठोस पुराव्यांसह तक्रार करण्यात आली होती. त्यानंतर वीस डिसेंबर रोजी उपविभागीय वनाधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मात्र प्रश्न असा आहे की प्रत्यक्ष वृक्षतोड करणारे, लाकूड वाहतूक करणारे आणि लाचखोरी अधिकारी मोकाट आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतातून झाडे तोडली गेली त्याच्यावरच पी आय आर दाखल. यामुळे परिसरात संतापाची लाट असून चोर करतो चोरी,फिरते पथकच भ्रष्टाचारी, मरतोय मात्र शेतकरी अशी भावना नागरिकांमध्ये व्यक्त होतीये. आता मागणी एकच, या प्रकरणाची निष्पक्ष व उच्चस्तरीय चौकशी व्हावी, अन्यथा भविष्यात दुर्मिळ खैर वृक्षासह शेतकऱ्यांचाही नाश अटळ आहे. खरे आरोपींवर कारवाई होणार की पुन्हा शेतकरीच बळी ठरणार? प्रतिनिधी प्रशांत तायडे, Dhumakul Maharashtra News, मंगरुळपीर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.